नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी इथे चीज पराठा करते, पण थोडा वेगळ्या पद्धतीने करते. तर त्यासाठी आपल्याला इथे काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. इथे चीज घेतलं आहे मी, तिखट मसाला घेतला आहे, तेल घेतलं आहे, कोथिंबीर आहे आणि गव्हाचं मीठ टाकून गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. बस. तर मी आता लाटायला घेते पराठा आणि हा मी चौकोनीच बनवणार आहे, जास्त मोठे पण नाही बनवणार मी. आणि जे जिम करतात ना त्यांच्यासाठी हा खूप चांगला आहे, कारण आपण प्रोटीन्स देतोय ना यातून. आता काय करायचं, हा तेल घ्यायचं, तेल असं पूर्ण इथे लावून घ्यायचं. त्यानंतर एवढी चिमूट घ्यायची मसाल्याची, ह्याच्यापेक्षा पण कमी घ्यायची, मी बघा केवढी घेते. आणि ती अशी पसरून घ्यायची. त्याच्यावर कोथिंबीर टाकायची. आणि पनीर आहे ना, मी पनीर पराठा करते, पनीर आहे ना तर पनीर किसून नाही ठेवायचा, तर पनीर असं डायरेक्ट घ्यायचं आणि किसायचा, कारण किसलेला पनीर ना उचलता येत नाही आहे. आणि तुम्हाला जितकं स्टफिंग पाहिजे ना पनीरचं तेवढं टाकायचं. ह्यात तुम्ही चीज टाकलात तरी काही हरकत नाही आहे, उलट अजून टेस्टी होणार. मीठ वगैरे काय नाही टाकायचं, फक्त पिठामध्ये आपलं मीठ असतं. आणि असा फोल्ड मारून घ्यायचा आणि एक इकडून फोल्ड करायचा. त्याच्यानंतर हा वरून एक घ्यायचा. आणि याला लाटून घ्यायचं. आणि मी गव्हाचं पीठच लावते, वापरायला पण मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आणि थोडासा आकार चेंज झाला तर काही हरकत नाही.
आता आपण पराठा ना शेकून घेऊया. आणि मी पहिलंच बोलली, मी एकदम छोटे छोटे करते, कारण हे चार जरी खाल्ले ना, 3-4 तरी बस होतात. आणि असे दाबून घ्यायचे सर्व बाजूने. आणि हे सॉस बरोबर द्यायचे खायला, मुलांना पण खूप आवडतं. चीज टाकलात ना तर अजून मुलं आवडीने खातील, पण चीज न टाकता सुद्धा खूप सुंदर होतात. पण दुसरा पण घेऊया भाजून. पराठ्याची साईज छोटी आहे आणि ह्याच्यामध्ये सारण जास्त झालं. तुम्ही याला बटर लावू शकता किंवा तूप पण लावू शकता, पण मी तेल लावते. शेकवायचं मात्र व्यवस्थित, सगळ्या बाजून शेकला गेला पाहिजे कडा बिडा त्याच्या. आणि माझे 3-4 दिवस व्हिडिओ नव्हते, कारण घरी थोडा प्रॉब्लेम होता झालेला, त्यामुळे व्हिडिओ बनवले नाहीत मी. तर माझी पण तब्येत नव्हती बरी, इन्फेक्शन झालं होतं पायाला माझ्या, त्यामुळे मला उभं राहायला सुद्धा होत नव्हतं काही करायला. तर आज थोडं बरं आहे, त्यामुळे मग व्हिडिओ बनवायला घेतला. तरी प्लीज माझे व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता मी असेच सगळे पराठे बनवून घेते. हे बघा मंडळी, पनीरचे पराठे तयार केलेत मी आणि एवढे टेस्टी लागतात ना हे की राहतसुद्धा नाहीत हे केल्याच्या नंतर. आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी मी हा सॉस दिलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.